शहर सहकारी बँकेची स्थापना सर्वसामान्य जनतेच्या सहकार्यातून आणि सर्वांना बरोबर घेऊन त्रेपन्न वर्षांपूर्वी झाली. नगरकरांचा बँकेशी असलेला जिव्हाळा आणि ऋणानुबंध कायम असून बँकेच्या प्रगतीमध्ये ज्येष्ठ नागरिकांचा मोठा वाटा आहे, असे बँकेचे चेअरमन सीए गिरीश घैसास म्हणाले. अहमदनगर शहर सहकारी बँकेच्या मनमाड रोडवरील शाखेचा चोवीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी बँकेचे व्हाईस चेअरमन भूषण अनभुले, ज्येष्ठ संचालक सुभाष गुंदेचा, डॉक्टर विजय भंडारी, संजय घुले, माजी चेअरमन मोहन कामत, माजी चेअरमन सुरेश चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, उद्योजक मोहन मानधना, बलभीम पांडव, शरद कुलकर्णी, आपटे मॅडम, कुलकर्णी मॅडम, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नितीन चितळे, शाखा अधिकारी संतोष मखरे, ज्योती गुंजाळ, प्रभाकर पाठक आदी उपस्थित होते. अहमदनगर शहर सहकारी बँकेच्या मनमाड रोडवरील शाखेच्या चोवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त सभासद, ठेवीदार, खातेदार आणि कर्जदार यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून बँकेच्या मनमाड रोडवरील शाखेच्या कामकाजाची प्रशंसा करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी बँकेच्या वतीने ग्राहकांचा सत्कार करण्यात आला.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.